मुंबईच्या वडाळामधील जीएसबी गणपती मानाचा गणपती म्हणून ओळखला जातो. मुंबईच्या सर्वात श्रीमंत गणपतींपैकी एक अशी त्याची ओळख आहे आणि याचं विशेष आकर्षण म्हणजे या गणपतीसाठी कुठलीही विद्युत रोषणाई न करता अतिशय साध्या पद्धतीने उत्सव साजरा केला जातो. तसंच बाप्पाच्या दर्शनासाठी हजारो भाविक या ठिकाणी येत असतात. या संदर्भात खजिनदारांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी भावना लोखंडे यांनी.
दरवर्षीप्रमाणे यंदाही मुंबईकरांनी धूमधडाक्यात आपल्या लाडक्या बाप्पाचं स्वागत केलं आहे. मी सध्या आली आहे वडाळ्याच्या जीएसबी गणेश मंडळाच्या इथे. तुम्ही पाहू शकता, हा मुंबईतील सर्वात श्रीमंत गणपतींपैकी एक हा जीएसबी गणपती मानला जातो. आपल्यासोबत आहेत मंडळाचे खजिनदार विजय कामत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर, या गणपतीचं महत्व काय आहे?
नमस्कार. या गणपतीचं महत्व म्हणजे इकडे तुम्ही बघाल, अ, अ, या mumbai शहरामध्ये अनेक गणेशोत्सव मंडळ आहेत, पण आमच्याकडे एक धार्मिक एक शास्त्रशुद्ध पद्धतीने सगळ्या विधी होतात. तसेच तुम्ही बघाल या बाप्पावरती साधारण एक साडेतीनशे किलो चांदी आहे आणि सहासष्ट किलो सोनं आहे. हे भाविकांनी अ, आपल्या काही मा-, अ, देवाकडे मागण्या केल्या होत्या आणि त्याच्या बदल्यात त्यांनी त्यांचं जे काय आहे त्यांनी अर्पण केलेलं आहे.
किती वर्षांपासून ही परंपरा जोपासल्या जाते?
हे, हे आमचं सत्तरावा वर्ष आहे, सेव्हन्टीएथ इयर आहे. हां, हे सत्तर वर्ष झाले आमच्या गणेशोत्सवाला.
आणि यंदा किती फुटांचा हा गणपती आहे? किती फुटांचा ही गणपतीची मूर्ती आहे?
गणपतीची मूर्ती साधारण पंधरा फुटाची आहे. प-, प-, आणि वर त्याचं किरीट, अ, म्हणजे सोन्याचं जे किरीट आहे ते पकडलं तर एक साधारण सतरा ते अठरा फुटाची मूर्ती आहे.
धन्यवाद सर आमच्यासोबत बातचीत केल्यामुळे.
धन्यवाद.
तुम्ही पाहू शकता इथे मोठ्या संख्येने, लाखो हजारोच्या संख्येने इथे भाविक आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आले आहात. इथे तुम्ही लाईनीतही बघू शकता की तासन तास उभं राहून, तासन तास रांगेत राहून आपल्या गणपती बाप्पाचं फक्त दर्शन व्हावं यासाठी ते उभे आहेत. तासन तास जरी रांगेत उभे राहिले असेल तरी त्यांचा जल्लोष हा कायमच आहे. कॅमेरामॅन ओम प्रकाशसह मी भावना लोखंडे, zee 24 तास, mumbai.